श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1441व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण एकादशी, शुक्रवार, दिनांक 5 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य गुरुदेवांनी केलेल्या दिव्य उपदेशाचे पठण सुरू आहे. दिनांक 11/11/1990, बैठक क्रमांक 3. परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, अध्यात्मामध्ये प्रगती करण्यासाठी मुद्दाम आहार कमी करू नका. शरीराला जितक्या आहाराची आवश्यकता आहे तितका तुम्ही घ्या. शरीराचे वैशिष्ट्य आहे की आहाराची तृप्ती त्याला मिळाली नाही तर त्याची अधोगती होते. त्याला अशक्तपणा येऊन शरीर अकार्यक्षम होते. जोपर्यंत शरीर आहार स्वीकारत नाही तेव्हा कमी आहार घेतला तर ते ठीक आहे. शरीर यंत्र कार्यरत ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. त्या शरीराच्या माध्यमाद्वारा मनुष्य देहातच योग साधना करता येते, उपासना करता येते, अध्यात्म प्रगती शक्य होते. ज्यांनी उपासनेत अखंडत्व टिकवले आहे त्याला प्रचिती लवकर येते. काही लोक जमेल तशी उपासना करतात, त्यांना अनंतकाल द्यावा लागतो. तुम्ही उपासना कोणतीही करा, जप जाप्य ध्यान धारणा काहीही करा, नामस्मरण करा, पण त्यात अखंडत्व टिकवा, नियमितपणे करा, तरच तुम्हाला प्रचिती येईल. आमची तपश्चर्येची 4 तपे पूर्ण झाली आहेत. आमची गोष्ट वेगळी आहे. आम्ही उपासनेच्या आरंभी जे अपमान कष्ट सोसले आहेत ते तुम्ही सहन करू शकणार नाही. तुम्ही तपश्चर्याच्या मार्गाला लागू नका, तुम्हाला समाजाकडून विरोध होईल. समाजाची पद्धत अशी आहे की जो आपल्यासारखा वागत नाही त्याला विरोध करणे, त्याची टिंगल करणे, त्याला त्याच्या कार्यापासून परावृत्त करणे. जो तपश्चर्येच्या मार्गाने जातो त्याला या संकटाला तोंड द्यावे लागते. या संकटांना तोंड देण्याची तयारी नसेल तर तुम्ही उपासना मार्गाने जा. तुम्ही गुरूंची उपासना करा, ते सांगतील त्या मार्गाने जा. आपल्या गुरूंना तुम्ही देवस्वरूप माना. आपले गुरु शिवस्वरूप आहेत असे मानून त्यांची उपासना करा. अशी भावना यायला लागली की मन उच्च अवस्थेला जायला लागते. सामान्य मनुष्याला तपाचा मार्ग आचरणे शक्य होत नाही.
त्याने गुरूंची सेवा करावी. त्यांच्याबद्दल संशय न धरणे, त्यांना ईश्वर स्वरूप मानणे हे गुरुसेवेचे मार्ग आहेत. शंकराचार्य यांची परंपरा अशीच आहे. शंकराचार्य व त्यांचे शिष्य हे दोघेही एकमेकांना ईश्वराचे स्वरूप मानतात. शंकराचार्यांचा शिष्य हा त्यांचा उत्तराधिकारी असतो. गुरु भगवी वस्त्रे घालतात, तसेच शिष्यही भगवी वस्त्रे घालतात. शिष्याचे आचरण सुद्धा अतिशय शुद्ध असते. त्याच्या आचरणात गुरु परंपरा व्यक्त होत असते. दोन्हीही एकमेकांना शिवस्वरूप मानतात. दोघांचेही एकमेकांबद्दल संशय नसतात. तुम्हा लोकांमध्ये सुद्धा अशीच भावना येऊ द्या. तुम्ही गुरूंना सामान्य स्वरूप न मानता शिवस्वरूप माना. तुमच्यात उच्च भावना यायला लागतील. तुम्ही तुमच्या गुरूंचे सामान्य गुण विचारात घ्यायचे नाहीत. नेहमी असामान्य गुण पाहावेत, तेव्हाच तुमच्यात प्रगती होईल. प्रपंच हा दैवाने होत असतो, तर परमार्थ कृतीने करावा लागतो. दैव चांगले असले तरच प्रपंचातील उत्तम प्रकारचे सुख मिळते, पैसा मिळतो, संपत्ती, घरदार सर्व होते. या सर्व गोष्टी घडायला दैव उत्तम प्रकारचे असावे लागते. परमार्थात देवावर विश्वास आहे असे वागून चालत नाही, प्रत्यक्ष कृती करावी लागते. जप, ध्यान, धारणा, उपासना हा सर्व प्रत्यक्ष कृतीचा भाग आहे. जो भक्त निःसंशय असतो, माझे सार्वभौमत्व मानतो, त्याला मी माझा करतो, हे गीतेचे सार आहे. अशा पद्धतीने शिष्यत्व आले पाहिजे. गुरुसेवा अधिकाधिक करीत गेले पाहिजे. गुरूंच्या कार्यात अधिकाधिक भाग घेतला पाहिजे. काही लोक आश्रमाच्या बाजूला काही कामासाठी निघाले तरच दर्शनाला येतात, हे चुकीचं आहे. तुम्ही दर्शन करण्याचा काही नियम ठेवा. विशिष्ट वारी दर्शनाला यायचेच असा नियम ठेवा. त्या दिवशी कोणतेही काम असले तरी दर्शन घ्यायचे असा निश्चय करा. गुरु हे थोडेसे तिरसट व रागीट असावे लागतात, तेव्हाच शिष्याचा उद्धार होतो. त्यांच्या आयुष्यात सुधारणा होऊन चांगले वळण लागते. शिष्याच्या हातून काही चुकले तर त्याचे योग्य शासन झाले पाहिजे. जे कोणी लोक स्वतःच्या पदाचा, हुद्द्याचा किंवा संपत्तीचा विचार करतात ते कधीही शिष्य होऊ शकत नाहीत. गुरु ज्यांना शिष्यत्व देतात ते परमपदाला जातात. गुरु शिष्यांमध्ये एका क्षणात बदल घडवून आणतात. मला वयाच्या 7व्या वर्षी साक्षात्कार झाला होता. एके रात्री झोपलो असताना जाग आली. समोर पाहतो आहे तर पांडुरंगाची मूर्ती माझ्यासमोर तरंगत होती. काही बोलणं झालं नाही. त्यानंतर मला झरोक्यातून कोणी दिव्य व्यक्ती पाहत आहे असे दिसले. त्या व्यक्तीचा चेहरा फक्त दिसत होता. डोळे तेजस्वी होते व चेहरा दिव्य होता. पूर्वीच्या घरांच्याच छतावर झरोके असतात, तसा झरोक्यातून माझ्याकडे टक लावून पाहत आहे असे मला दिसले.
ती वेळ दुपारची होती व माझ्या घरातील छतावर मी झोपलो होतो. तेव्हा आकाशात ते दिव्य दृश्य पाहायला मिळाले. माझ्यात बदल होत गेला. तसा मला गाणगापूरला येण्यासंबंधी श्री गुरूंचा आदेश आला. त्याप्रमाणे माझे गुरु श्री गुरु यांना संगमावर भेटलो. त्या दर्शनात माझ्यात संपूर्ण बदल झाला. मला या सर्व ज्ञानासाठी कुठेही शिकायला जावे लागले नाही, कोणतेही पुस्तक वाचावे लागले नाही. मी तुम्हाला जे सांगत आहे ते नेहमी सत्य सांगत आहे. तुमच्या जीवनात तुम्ही ते स्वीकारा. आम्ही ते तेज पाहिले आहे, त्याचा अनुभव घेतला आहे. आमच्या मुखातून सत्य तेच बाहेर पडत आहे. तुमच्या जीवनात ते उपयोगी होईल, तुमचा उद्धार होईल. तुम्ही जे शिक्षण घेता त्याचा फक्त नोकरीतून पैसा मिळवण्यासाठी उपयोग होतो. तुम्ही मिळवलेल्या ज्ञानाचा घरच्या लोकांना उपयोग होत नाही. आम्ही आपणास जे सांगतो, शिकवतो त्याचा तुम्हाला जीवनात उपयोग होईल, तुमच्या जीवनात बदल होईल, तुमचे दोष दूर होत जातील, मनाला शांती मिळेल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या दिव्य उपदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.